जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज उपवासाचा चिवडा करणार आहे. विकत न आणता घरच्या घरी झटपट होणारा फराळी चिवडा. सोपी रेसिपी आहे. त्यासाठी अर्धी वाटी नायलॉन साबुदाणा घेतला. नायलॉन साबुदाणा नेहमीच्या साबुदाण्यापेक्षा आकाराने मोठा असतो. साबुदाणा तळण्यासाठी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये नायलॉन साबुदाणा तेल गरम झाल्यावरच साबुदाणा तळायचा. साबुदाणा जाड असल्यामुळे आतपर्यंत तळायला वेळ लागतो. तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. साबुदाणा तळताना तेल उडत असेल तर कढाईवर एखादं झाकण ठेवा. साबुदाणा आतपर्यंत तळल्यावर असा हलका होतो. असा फुलला की काढून घ्यायचा. तेल निथळून घ्यायचं. असा सर्व साबुदाणा तळून घेतला. यानंतर हे उपवासाचे साबुदाणा पोहे, हे पोहे तळायला जास्त वेळ लागत नाही. खूप कमी वेळेत पोहे तळला जाते. असं तेल निथळून घ्यायचं. यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे, शेंगदाणे खरपूस तळून घ्यायचे. छान कुरकुरीत होईपर्यंत तळायचे. काढून घेते. यानंतर चार ते पाच हिरवी मिरची कट करून घेतली. पाहिजे तेवढंच तेल कढईमध्ये घेऊन मिरची तळून घ्यायची. आपल्या आवडीनुसार मिरची कमी किंवा अधिक करू शकता. उपवासाचा चिवडा मस्त चटपटीत होण्यासाठी मसाला करायचा आहे. त्यासाठी पंधरा सोळा मिरे, चवीनुसार संधव मीठ, पाव चमचा साखर, थोडंसं लिंबू सत्व, पाव चमचा जिरं, जिरं व काळे मिरे हलकेसे भाजून घेतले. हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करायचं. असा छान चटपटीत मसाला तयार आहे. हे तळलेलं सगळं साहित्य एका भांड्यात काढून यामध्ये तळलेली हिरवी मिरची आणि तयार केलेला मस्त आंबट गोड मसाला यामध्ये टाकून घ्यायचा. मिक्स करून एकजीव करून घ्यायचा. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा. नायलॉन साबुदाणा आतपर्यंत तळला गेला आहे. छान आंबट गोड चटपटीत उपवासाचा चिवडा, फराळी चिवडा तयार आहे. करून बघा. पुन्हा भेटू अशीच छान रेसिपी घेऊन.